लिख अपनी खुद की गाथा, कदमों के कुछ निशान बना, न हटा नजर अपनी मंजिल से, चलते चलते अपनी मिसाल बना, रख खुद पर भरोसा तू, अपनी अलग पहचान बना. नमस्कार मित्रांनो, मी तुमचा मित्र आणि हितचिंतक BrandBondnilesh. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा हे वाक्य ऐकायला छान सोपं वाटतं ना, पण प्रत्यक्षात मात्र प्रसिद्ध होणं हे प्रचंड कठीण काम आहे. कारण इथे जो शुद्ध असतो, सिद्ध असतो, जो स्वतःला सिद्ध करतो, आपल्या ध्येय कार्याशी जो कटिबद्ध असतो आणि वैविध्यपूर्ण अनुभवांनी जो समृद्ध होत असतो, तोच भविष्यात प्रसिद्ध होतो. आणि जो एकदा सुप्रसिद्ध होतो त्यानंतर त्याला ते कधीच सिद्ध करावे लागत नाही. आपल्या आवडीच्या क्षेत्रात यशस्वी होणे, प्रसिद्ध होणे, अनेक लोकांनी आपल्याला ओळखणे, आपल्याला लक्षात ठेवणे ही प्रत्येकाची सुप्त इच्छा असते. किंबहुना तो एक नैसर्गिक मानवी स्वभाव आहे. परंतु त्याकरिता आपण या जगाच्या भव्य रंगमंचावर स्वतःला किती प्रभावीपणे सादर करतो यावर सारे अवलंबून असते. कारण हा आयुष्याचा रंगमंच खराखुरा आहे, जिवंत आहे, अनेक अनपेक्षित घटनांनी भरलेला आणि भारलेला आहे. या रंगमंचावर अभिनयाला नव्हे तर आपल्या कर्तृत्वाला जास्त किंमत असते. मित्रांनो, अगदी थोडक्यात पर्सनल ब्रँडिंग म्हणजे आपली आगळी वेगळी ओळख तयार करणे, एक जबरदस्त आदर्श असे व्यक्तिमत्व घडवणे. यशस्वी प्रसिद्ध होण्यासाठी आधी सिद्ध होणे, मग प्रसिद्ध होणे, हेच सगळं आपण पुढील काही भागात समजून घेणार आहोत. अगदी सावकाश पण लक्षपूर्वक शिकणार आहोत आणि स्वतःला समजून घेत स्वतःमध्ये हवे ते आणि हवे तसे बदल करणार आहोत, स्वतःला घडविणार आहोत. जाता जाता आणखीन एक शायरी, काम करो ऐसा कि पहचान बन जाए, हर कदम ऐसा चलो कि निशान बन जाए. यहाँ जिंदगी तो हर कोई काट लेता है, लेकिन जिंदगी जियो ऐसे कि मिसाल बन जाए. असो, हसत रहा, आनंदी रहा, निरोगी रहा. आपली आणि आपल्या प्रिय व्यक्तींची काळजी घ्या. ब्रँडिंग आणि बिझनेस वाढी संदर्भात नवनवीन टिप्स मिळवण्यासाठी मला यूट्यूब, FB, इन्स्टाला फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि प्रश्न विचारण्यासाठी व्हॉट्सॲप कम्युनिटी जॉईन करायला विसरू नका. Get noticed, be a brand. सिद्ध व्हा, प्रसिद्ध व्हा.